अजित पवारांनी नीच पातळी गाठली, आता माघार नाही, मी बारामती लढवणारच, विजय शिवतारेंचा निर्धार. लोकसभा निवडणुका लवकरच जाहीर होणार असून बारामती लोकसभेला ajitpawar यांनी प्रतिष्ठेचा मुद्दा केला आहे. त्यातच निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतीलच नेत्याने ajitpawar यांना चॅलेंज दिले. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी ajitpawar यांच्या विरोधात भाष्य केलं. बारामतीमधून अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय विजय शिवतारे यांनी जाहीर केला. या संदर्भात एकमताने ठराव मंजूर करण्यात आला आहे. पदाधिकाऱ्यांचा शिवतारेंना पाठिंबा आहे. त्यामुळे बारामती लोकसभेत तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. बारामती मतदारसंघ हा काही कोणाचा सातबारा नाही. देशातील पाचशे त्रेचाळीस मतदारसंघापैकी एक लोकसभेचा मतदारसंघ आहे. कोणाची मालकी त्यावर नाही. म्हणून पवार पवार करण्याऐवजी आपण आपला स्वाभिमान जागृत करून लढायचा असा निर्धार व्यक्त करत शिवतारे यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला.
सगळ्यात मोठा पक्ष आज भाजप आहे आणि भाजपचं आजचं उद्दिष्ट काय? चारशे पार करायचं. पण त्याच्यावर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट काय? राज्याला त्रास देणारे पवार नको. महायुतीचं ते एक उद्दिष्ट आहे, ते तसंच सक्सेस होणार नसेल. लोक बोलतायत की अजित, मी आता तुम्हाला अगदी ओपन सांगतो की ज्या गावागावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या आहेत की ajitpawar नाही जिंकू शकत. आमची लढाई ही सुप्रिया सुळेंची, ajitpawar जिंकू शकत नाही. त्याचं कारण उर्मटपणा. साधे साधे लोक बोलतायत. देवाची शपथ घेऊन सांगतो, ह्या रिॲक्शन्स आहेत. त्यामुळे काम खूप मी चांगला करतो, त्याच्यावर कोणालाही. आता मला काल माहीत पडलं की भिंताडे नावाचे भाजपचे एक कार्यकर्ते अजितदादाच्या विधानसभा विधानभवनाच्या बाहेरच्या केबिनच्या बाहेर होते. हा, राजू भिंताडे आणि आणखी एक जण कार्यकर्ता एक विधानसभेच्या दरम्यान ते उभे होते, तर ते बाहेर आले, काय रे इथे कशाला आला, जा ना तुमच्या चंद्र चंद्रकांत दादा. हे हे उत्तर आहे, नावासकट सांगतो मी तुम्हाला. मला लोकांना तर ही असो, मी एअरपोर्टला गेलो, दोन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येणार, तीन बुके घेऊन मी गेलो बारामतीला ज्या दिवशी रोजगार मेळावा होता.
दोन मार्च दोन मार्च.
मला वाटलं तिघे एकत्र येतील. ajitpawar बारामतीत होते, ते आले. आता म्हटलं हे काय दोघे वेगळे आहेत, हे आले लवकर. उघड महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो, किती गुर्मी माणसाला. मी म्हटलं ठीक आहे, मुख्यमंत्री आपलं प्रोटोकॉल आहे म्हणून बा, मी काय मंत्री आहे, मी कोणी कार्यकर्ता नाही. ते असतील पन्नास हजार कोटीचे, मी अब्जोमध्ये काम करणारा माणूस आहे स्वतःच्या कर्तृत्वावर. मी आपलं गेलो, दादा त्या अधिकारी त्या नावाला आणि असं आहे, माझा जिल्हा प्रमुख माझ्याबरोबर होता, म्हणे बापू याला धडा शिकवलं पाहिजे. आजही माझ गेलेलं नाही.
ही वर्तणूक नाही चालणार राजकारणामध्ये. तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही अशा प्रतिनिधी ह्याला पाडतो, त्याला पाडतो, त्याला पाडतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.